नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते. वर्षातील चोवीस एकादशीपैकी देवशयनी आषाढी एकादशी व देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशी या दोन एकादशी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. येत्या काही दिवसात कार्तिक एकादशी साजरी केली जाईल. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देव Prabodhini Ekadashi किंवा देव उठणी एकादशी म्हटलं जातं. यावर्षी देव उठणी एकादशी एक नोव्हेंबर रोजी असणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू जवळपास चार महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात. तसेच आषाढी एकादशीपासून मागील चार महिने जे मांगलिक कार्य थांबले होते ते आता सुरू होईल. तसेच कार्तिक एकादशीपासून लग्न सोहळ्यासारखी मंगल कार्ये आणि इतर शुभ कार्य देखील सुरू होतील. कार्तिकी एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त. कार्तिक एकादशी एक नोव्हेंबर रोजी आहे. ही एकादशी एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. ही एकादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वैष्णव संप्रदायातील लोक दोन नोव्हेंबर रोजी एकादशीचं व्रत करतील, तर सांसारिक जीवन जगणारे एक नोव्हेंबर रोजी एकादशीचं व्रत करतील. चातुर्मासानंतर Tulsi Vivah. चार महिन्यानंतर जेव्हा भगवान विष्णू योग निद्रेतून जागे होतात तेव्हा शालिग्राम, कृष्ण आणि तुळशीचा विवाह केला जातो. त्यानंतरच इतर लग्नांच्या मुहूर्तांना सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार चार महिन्यांच्या विश्रांतीनंतर भगवान विष्णू पुन्हा सृष्टीचं कार्य हाती घेतात. भगवान विष्णूंचा विश्रांती काळ आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून सुरू होतो, जो कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीपर्यंत असतो.